हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त मजेत. श्री स्वामी समर्थ. छान अशी रेसिपी करते आहे मी, कढी वडा. तर सामान साहित्य: मिरची घेतली आहे, आलं घेतलं आहे, लसूण घेतलं आहे, कढीपत्ता घेतला आहे, कोथिंबीर घेतलं आहे आणि हे आता मिक्सरमधून वाटून घेणार आहे. मिक्सरमधून वाटून घेतलं आहे मी. बटाटा मॅश करून घेतला आहे. तर मी गॅसवरती एक पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये थोडं तेल टाकायचं, ते छान कडक होऊन द्यायचं. त्याच्यानंतर मी जिरं, मोहरी, कढीपत्ता ॲड केला आहे त्याच्यामध्ये. छान तडतडला कढीपत्ता. त्याच्यानंतर मी जे आपण मिक्सरमध्ये बारीक केलेलं मिश्रण ते मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. त्याच्यानंतर हिंग पण ॲड केलं आहे मी त्याच्यामध्ये. मग हळद, मीठ ॲड करून ते चांगलं परतून घ्यायचं आहे. छान असं परतून झालं, जो मॅश केलेला बटाटा आहे ना, त्याच्यामध्ये हे मी एकजीव करून घेणार आहे. बटाटा त्याच्यामध्ये एकजीव करून घ्यायचा छान असा. कोथिंबीर पण ॲड केली आहे. तर कढीला लागणारं सामान पाहूया आता. त्यासाठी ताक घेतले आहे 2 पिशव्या.
त्याच्यामध्ये मी बेसन ॲड केलेलं आहे. छान एकजीव करून घ्यायचं आहे ते. तर पातेलं ठेवलं आहे मी गॅसवरती, त्याच्यात एक पळी तेल टाकलेलं आहे, जिरं, मोहरी आणि जे मगाशी मी मिक्सरमधून वाटून घेतलेलं लसूण मिरची पेस्ट ती मी ह्याच्यामध्ये ॲड केलेली आहे आणि कढीपत्ता. छान असं परतून घ्यायचं, शिजून घ्यायचं आहे. मीठ आणि साखर मी त्याच्यात ॲड केलेली आहे. जे ताक आहे त्याच्यात बेसन ॲड केलं तर ते आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे. कोथिंबीर आवडेल तसे तुम्ही पण ॲड करू शकता, मी ॲड केलेले आहे. आता जे वड्यासाठी मिश्रण लागतं डाळीच्या पिठाचं ते करूया. त्यासाठी मी आणि ते छान असं एकजीव करून घेणार आहे. जसं आपल्याला पाणी लागेल तसं ते ॲड करायचे. जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, असं मध्यम पाणी टाकून हा ॲड करून घ्यायचा आहे. गॅसवर कढई ठेवली आहे आणि तेल छान कडक गरम करून घेतलं आहे. गरम झाले का नाही त्याच्यामध्ये मी थोडंसं बेसन पीठाचं दाणे टाकून चेक केले, छान गरम झाले आणि आता मी वडे तळून घेणार आहे. नवीन अशी सुरुवात करत आहे यूट्यूबची. कुठेतरी बोलण्यात चूक होत असेल, अडथळत असेल असं बोलताना नक्कीच नक्की तुम्ही मला सांभाळून घ्याल. माझ्या छान छान रेसिपी मी तुम्हाला शेअर करत राहील. छान वडे असे तळून घ्यायचे आहे. पहा, अशा पद्धतीने माझी वडा तयार झालेला आहे. ही माझी वडा आणि कढी आवडलं नक्की लाईक सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.